नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीला सुरुवात झाली तर मार्केटमध्ये भरपूर असे ऋषी आवळे येतात आणि ऋषी आवळा म्हटलं तर बहुगुणी औषधी असा हा आवळा आहे. तर आज आपण सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारा ऋषी आवळ्यापासून मुरंबा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आता आपण आवळ्याचा मुरंबा बनवणार, त्यासाठी मी अर्धा किलो हे आवळे घेतले, स्वच्छ धुवून घेतले. धुतल्यानंतर हे पुसून घेतले, म्हणजे पूर्ण आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. कोरडे केल्यानंतर हे आवळे आहेत आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आवळे उकडण्यासाठी एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणीच्या वरती आपण इथे जाळी ठेवलेली आहे. आता ही जाळीमध्ये आपण सर्व आवळे आहेत हे टाकून घेऊया. आता हे आवळे आपल्याला उकडून घ्यायचे, त्यासाठी सर्वात महत्त्वाची टीप आहे की एकावर एक आपल्याला आवळे ठेवायचे नाही आहेत, असे पसरूनच आपल्याला हे आवळे ठेवायचे आहेत, कारण जेणेकरून हे आवळे आहेत हे व्यवस्थित असे उकडले जातात. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता ह्या आवळे ना ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये आणतो ना त्यावेळेस थोडेसे असे डाग वगैरे असतात, तर हे डाग आहेत ना हे थोडेसे मी चाकूने काढलेले आहेत, त्याचप्रमाणे तसेच ठेवलेले आहेत, काही हरकत नाही, त्यामुळे मुरंबा खूप छान होतोच. आता इथे आपण ना झाकण ठेवून एक 10 मिनिटं हे आवळे आहेत हे उकडून घेऊया. 10 मिनिटं हे आवळे आहेत हे मी उकडून घेतले आहेत. आता हे पूर्ण आपण थंड करून घेऊया. सर्व आवळे आहेत हे मी उकळून घेतले, त्यानंतर पूर्ण थंड करून घेतलेले आहेत. फक्त आपण इथे 10च मिनिटं हे आवळे उकळून घ्यायचे, जास्त उकळून घ्यायचे नाही. त्यानंतर हे आवळे आहेत आपण एका कपड्याने स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहेत. हे बघा, ह्या पद्धतीने, जेणेकरून ह्याचा जेवढा ओलावा आहे ना तेवढा सर्व निघून गेला पाहिजे, कारण इथे आपल्याला मुरंबा भरायचा आहे आणि वर्षभर साठवणीचा आपण मुरंबा भरतो, तर जेवढा पाण्याचा ओलावा असला तर मुरंबा खराब होतो, म्हणून पूर्ण हे आवळे आहेत हे पुसून घ्यायचे, जेणेकरून हा मुरंबा आहे हा खूप छान टिकला जातो. आता सर्व हे ऋषी आवळे आहेत हे मी पुसून घेते. सर्व आवळे आहेत हे मी पुसून घेतले आहेत. आता इथे ना आपल्याला काय करायचं आहे, आवळ्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत. छिद्र म्हटलं तर मी ते टूथपिक घेतले, तुम्ही कुठलंही आपलं जे फोक वगैरे असतो त्याने सुद्धा अशा पद्धतीने इथे ना छिद्र असे पाडू शकता. कारण काय छिद्र पाडल्यामुळे मुरंबा ज्यावेळेस आपण भरतो ना त्यावेळेस खूप छान असं ह्याच्यामध्ये सर्व जेवढं आपलं गुळाचा पाक असतो तो ह्याच्यामध्ये मुरला जातो आणि मुरंबा आहे ना एकदम चविष्ट असा बनतो. म्हणून थोडे थोडे असे सर्व आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत. हे बघा, मी जसे पाडते त्याच पद्धतीने असे पाडून घ्यायचे. फोकने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ह्याला छिद्र पाडू शकता, त्याच्यामुळे कसं मुरंबा खूप छान मुरला जातो. सर्व आवळ्यांना मी छिद्र पाडून घेतलेले आहेत. आता इथे आपण मुरंबा बनवायला सुरुवात करूया. मुरंबा बनवण्यासाठी मी अर्धा किलोचे आवळे घेतले होते, तर आपल्याला अर्धा किलोचं इथे गूळ घ्यायचं आहे, प्रमाण परफेक्ट ठेवायचं आहे. आणि त्याचप्रमाणे गूळ जरा मोठं होतं त्याच्यामुळे बारीक असे मी तुकड्याचे कट करून घेतले. जर का तुम्ही अर्धा किलोचं प्रमाण घ्यायचं, तुमचा पाव किलो आवळे घेतले तर पाव किलोच गूळ घ्यायचा आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला हे प्रमाण ठेवून मुरंबा बनवायचा आहे. मुरंबा बनवण्यासाठी मी एक भांडं घेतले, त्याच्यामध्ये आपण सर्व हे आवळे आहेत हे घालूया.
आता ह्यामध्ये जेवढा आपण गूळ घेतलं होतं तेवढं सर्व घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे ना आपल्याला मोठी शेगडी ठेवायची आहे. मोठ्या गॅसवर हे गूळ आहे हे आपण थोडंसं आज आपण जे ऋषी आवळ्याचा मुरंबा भरणार आहोत ना, त्यासाठी ना जेव्हा आवळे घेतील ना तेव्हा थोडे लहान साईजचे आवळे घ्यायचे, कारण आज आपण जो आवळा म्हणजे अख्ख्या आवळ्याचा मुरंबा बनवणार, म्हणजे गुलाबजामसारखा कसा त्या पद्धतीने असा हा मुरंबा रेडी होतो. आणि खूप मोठे आवळे नाही घ्यायचे, त्याच्यासाठी ना असे थोडेसे मीडियम थोडे लहान अशा साईजचे मिक्स असे आवळे घ्यायचे. जसे बघू शकता असे मी थोडे घेतलेले आहेत. आता इथे मोठ्या शेगडीवर जवळजवळ हे गूळ आहे हे आपण वितळून घेऊया. आता त्यासाठी इथे मी झाकण ठेवते. एक 2 ते 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून हे झाकून आपण थोडासा गुळाचा पाक बनवू. 2 मिनिटांनंतर आपण पुन्हा झाकण करूया. ही सर्व प्रोसिजर आहे ही आपल्याला मोठ्या शेगडीवरच करायची आहे. आता मिक्स करून घेऊया. आता मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला एक 2 मिनिटासाठी पुन्हा आपल्याला चमचा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून हा पाक आहे हा पातेल्याला लागू नये. त्याचप्रमाणे व्यवस्थित हे आवळे आहेत हे खूप छान गुळामध्ये शिजले जातात. इथपर्यंत आपल्याला हा मोठ्या शेगडीवर आपल्याला हे परतवत राहायचं आहे. बघू शकता अगदी गुळाचा पाक आहे हा बऱ्यापैकी ह्याला पाक सुटलेला आहे, म्हणजे थोडासा गूळ आहे हे सर्व वितळलेलं आहे. आता इथे आपल्याला थोडासा मंद आच करायची आहे आणि मंद आचेवर पुन्हा इथे ना मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखर म्हटलं तर मुरंबा आहे ना चवीला खूप छान लागतो, म्हणून मी गूळ आणि थोडंसं म्हणजे गूळ आणि साखरेचा सुद्धा वापर करते, म्हणून एक छोटा वाटी एवढ्या वाटी म्हणून आपण साखर घातलेली आहे. आणि म्हणजे मुरंब्याला ना टेस्टी तर लागतो, पण जो कलर येतो ना तो खूप सुंदर येतो. त्याकरता नेहमी ना मुरंब्यामध्ये साखर घालावी. कारण ह्या अगोदरसुद्धा मी आंब्याचा मुरंबा कसा भरायचा, त्याचप्रमाणे अननसाचा मुरंबा कसा भरायचा ते सर्व मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आता हे सर्व आपण घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता एक 2 मिनिटांनंतर इथे मी थोडंसं ना मीठ घालते. मिठामुळे ना मुरंब्याला टेस्ट आहे ना ती खूप छान येते. त्याचप्रमाणे
मुरंबा टिकून राहण्यासाठी ह्याचा फायदा देखील होतो. त्याचप्रमाणे मुरंब्याला कलर देखील खूप छान येतो.
गोष्ट सांगायची म्हटलं तर कुठल्याही गोड पदार्थ आपण ज्यावेळेस बनवतो ना तेव्हा थोडंसं मीठ घातलं ना का ते अतिशय चविष्ट बनतं. आता बघू शकता बऱ्यापैकी ह्या गूळ आहे पूर्ण वितळून झालेला आहे.
आता इथे मी मीडियम गॅस ठेवते.
आणि झाकण ठेवून आपल्याला हा आवळे आहेत हे शिजवून घ्यायचे आहेत. आता एक 2 मिनिटांनंतर आपण पुन्हा भेटूया. मीडियम गॅसवर 5 मिनिटं हा मुरंबा आहे हा मी शिजवून घेतलेला आहे आणि गुळाचा पाक बघू शकता किती मस्त असा झालेला आहे. आता इथे ना अधूनमधून मी चमचा देखील फिरवला आहे, जेणेकरून ना हे पॅनला गूळ लागू नये. त्याचप्रमाणे हा आवळा आहे हा व्यवस्थित गुळाच्या पाकामध्ये शिजला पाहिजे. त्यासाठी सतत आपल्याला असं 2-3 मिनिटांनी मुरंब्यामध्ये चमचा फिरवून घ्यायचा आहे. आता बघू शकता इथे अजून आपल्याला हा थोडासा आवळ्याचा कलर आहे हा चेंज झालेला आहे. आता पुन्हा इथे काय करायचं आहे, आपल्याला पुन्हा हे झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी पुन्हा हा मुरंबा आहे आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे.
मंद आचेवर जवळजवळ मी 5 मिनटं पुन्हा आवळा आहे हा शिजवून घेतलेला आहे आणि बघू शकता आवळ्याचा कलर आहे ना तो देखील थोडासा असा चेंज झालेला आहे. आता इथे ना अजून आपल्याला थोडासा आवळा आहे ना हा पाकामध्ये शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी पुन्हा आपण इथे झाकण ठेवणार आहोत आणि 5 मिनिटांसाठी मंद आचेवर पुन्हा आवळा आहे हा आपण शिजवून घेऊया. 5 मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण खोलून बघूया. पुन्हा आपण हा चमचा आहे हा फिरवून घेऊया आणि बघू शकता इथे बऱ्यापैकी हा मुरंबा आहे हा कलर पुन्हा चेंज झालेला आहे, म्हणजे जवळजवळ चॉकलेटी कलर असा आलेला आहे. आणि बघा असा आवळ्याला थोडेसे असे अशा पद्धतीने हा शिजलेला दिसतोय. इथपर्यंत आपल्याला हा शिजून घ्यायचा आहे. आता इथे ना आपल्याला काय करायचं आहे, तर मी इथे वेलचीचे दाणे घेतलेले आहेत, जवळजवळ 4 वेलच्या घेतल्या आणि त्याचे दाणे काढलेत आणि ते सर्व घालून घेते. आता इथे ना मी वेलचीचे दाणे घातले आहेत, तुम्ही इथे वेलचीची पावडरसुद्धा घालू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का वेलची अख्खी घालायची असेल ना, तुम्ही अख्खी वेलचीसुद्धा घालू शकता, कारण ह्या वेलचीचा ना सुवास खूप छान येतो. त्याचप्रमाणे ही वेलची ना पाकासोबत खाण्यासाठी खूप छान लागते, म्हणून मी याचे दाणे घातले. इथे जवळजवळ मी हा मुरंबा मंद आचेवर जवळजवळ आपल्याला या प्रोसिजरला 25 मिनिटं जातात. मी टायमिंगप्रमाणे बघितलं तर इतका आपल्याला हा मुरंबा आहे हा गुळाच्या पाकामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आता कलर आहे हा मस्त असा आलेला आहे, चॉकलेटी कलर इथपर्यंत येतो असा हा तिथपर्यंत आपल्याला ऋषी आवळा हा गुळाच्या पाकामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आणि सर्व प्रोसिजर आहे आपण स्टार्टिंगला मोठ्या शेगडीवर आपण गूळ वितळून घेतला आणि त्याच्यानंतर थोडासा पुन्हा मीडियम गॅस केला आणि त्याच्यानंतर लो गॅसवर आपल्याला हा मुरंबा आहे हा पूर्ण आपण जवळजवळ ती प्रोसिजर 5 मिनटं आणि ही प्रोसिजर आपल्याला 20 मिनिटांसाठी मंद आचेवर हा मुरंबा आहे हा आपण शिजवून घेतलेला आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि त्याच्यानंतर बघू शकता गॅस बंद केल्यानंतर सुद्धा हा गुळाचा पाक आहे, म्हणजे हा बघा इथे सर्व असे बुडबुडे येत आहेत पाकाला. त्यामुळे काय होतं, ही प्रोसिजर आहे ना ही चालूच राहते, म्हणजे आपलं गूळ आहे हे गुळाच्या पाकामध्ये आवळे आहेत हे शिजत राहतात, त्याच्यामुळे ही प्रोसिजर आहे ना ही चालू राहणार आहे. आता हा पूर्ण आपल्याला आवळा आहे म्हणजे हा मुरंबा आहे हा थंड करून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपण भेटूया. आता इथे ना आपल्याला आपण जेव्हा हा आवळा आहे ना हा थंड करतो त्यावेळेस इथे आपल्याला झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, असंच आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता मुरंबा आहे हा मी पूर्ण थंड करून घेतला आहे आणि बघू शकता याचा कलर आहे ना हा चॉकलेटीसारखा येतो, इतका सुंदर येतो. त्याचप्रमाणे रसरशीत असं हे मुरंबा रेडी होतो आणि खूप सुंदर लागतो. इतका असा जाडसर ह्याचा रस तयार होतो. सी जीवनसत्व असलेला हा आवळा मुरंबा रेडी होतो. मुरंबा भरण्यासाठी मी इथे एक बरणी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, पुसून घेतली, उन्हात कोरडी करून घेतली आहे. अशीच आपल्याला बरणी घ्यायची, जेणेकरून ना ही व्यवस्थित मुरंबा आहे हा टिकला जातो. आता इथे तुम्ही काचेची बरणी घ्या, प्लॅस्टिकची बरणी घ्या तरीसुद्धा चालेल, पण बरेच जण काचेच्या बरणीचाच वापर करतात मुरंबा भरण्यासाठी, त्याचप्रमाणे लोणचं भरण्यासाठी. पण हा मुरंबा आहे ना हा गुळातला आहे आणि हा प्लॅस्टिकच्या बरणीत भरला तरीसुद्धा हा टिकून राहतो आणि व्यवस्थित राहतो. वर्षभर हा मुरंबा छान राहतो. आता इथे बघू शकता मी तुम्हाला एक ह्यातलीच ना मुरंब्याची काप घेऊन दाखवते आणि खूप छान असा हा गुळाचा पाक आहे ना ह्याला हे मुरलं जातं. हा हा एकदम टेस्टी. आणि हा बघा ओपन केल्यानंतर ह्या अशा कापी आहेत बघा, ह्या कापीमध्ये सर्व हा गुळाचा पाक आहे हा शोषून घेतलेला आहे. अजून ना हे जेवढं आपण अजून 2-3 दिवस हे पाकामध्ये ना हा मुरंबा आहे ना मुरला ना का खूप चविष्ट असा मुरंबा अप्रतिम असा टेस्टी लागतो. आता हे सर्व आपण बरणीमध्ये भरून घेऊया. बहुगुणी असलेलं असं हे मुरंबा रेडी झाले आहे. ज्या लोकांना भरपूर असं सी जीवनसत्व कमी असतं त्यांनी अशा पद्धतीने हा मुरंबा आहे हा बनवून बघायचा, खूप छान लागतो. लहानापासून मोठ्यापर्यंत आवडेल असा हा मुरंबा रेडी होतो. सर्व मुरंबा आहे हा मी बरणीमध्ये भरून घेतला आहे. अगदी मस्त असा आहे, अप्रतिम चवीला लागतो. अशा पद्धतीने तुम्ही हा मुरावळा म्हणजेच बरेच जण याला ऋषी आवळा सुद्धा म्हणतात, अशा पद्धतीने हा मुरंबा बनवून ठेवा आणि वर्षभर खा. भरपूर सी जीवनसत्व असलेला असा हे मुरंबा रेडी झालेला आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जर का हा मुरंबाचा व्हिडिओ आवडला असेल तर हाईप नक्कीच करा. त्याचप्रमाणे भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा मुरंबा कसा बनवायचा तो माहिती मिळेल. आणि जर कोणी चॅनल असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.